नमस्कार मंडळी, तर आजचा दिवस असा आहे की अक्कलकोटी श्री सद्गुरू स्वामी समर्थ यांचा प्रकट दिवस आहे. तर त्यांच्यासाठी आज नैवेद्य मी घरी करणार आहे. तो म्हणजे दरवर्षी असतो, तर ह्यावेळेस तुम्हाला शेअर करणार आहे. तो म्हणजे पुरणपोळीचा असतो. तर त्यांना पुरणपोळी खूप आवडायची, त्यासाठी हा छोटासा ब्लॉग्स करणार आहे, जास्त मोठा करणार नाही आहे, कारण की मला देवळातसुद्धा जायचं आहे. तर त्यामुळे संध्याकाळची थोडी आवर करून देवळामध्ये सुद्धा महानैवेद्याचा प्रसाद आहे. तर मी इथे घरीच पुरणपोळी करणार आहे, आपल्या गव्हाच्या पिठाची आहे. तर मग चला तर मग स्टार्ट करूया. तर सुरुवात करते मी, चला मग.
सो मी पुरणपोळी करणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ का झाला नाही, कारण श्रीचं थोडा गोंधळ चालू होता. तर मी पुरणाचं पुरण हे करते. तर हे पुरण मी ह्या वाटीने चणा डाळ घेतली होती, 1.5 वाटी घेतली होती, तर 1.5 वाटीच गूळ घेणार आहे समप्रमाणात. आणि आता मी थोडंसं गूळ आधी घातलं आहे किसलेला, आणि 1.5 वाटी चणा डाळ कुकरला शिटी लावून आपली शिजवून घेतलेली आहे. एक 5-6 शिटा केल्या, मस्त झाले. तर आता मी हे गूळ घालून घेणार आहे. आणि श्री हा आपला आहे. श्री हाय कर. <laughs> कुठे गेलेला खेळायला? खेळायला गेलेला तू? हां, व्हेरी गुड. चला मग शिजते अशा प्रकारे. तर आता घालते आणि ह्याला आता गूळ हवा आहे. थांब मी देते, थांब, लवकर घे. सो आता घालते आणि पुरण करायला घेते. एकदम मस्त झाली आहे शेटी, एकदम चणाडाळ मऊ सुत अशी झाली आहे. तर आता हे बघा, हे अशी चणाडाळ आपली गूळ 1.5 वाटी मी अशाप्रमाणे घेतला होता चणाडाळ. तर ह्याचप्रमाणे मी आता गूळ घालून घेते. थोडं गूळ जास्त घालते कारण मला गूळ गोड आवडतं म्हणून. आणि चणाडाळ शक्यतो कसं होतं की फुलली की ती तो प्रमाण जास्त वाढलेलं असतं, त्यामुळे मग मी हे 2 वाटी घालणार आहे जवळजवळ, कारण की ही आता अर्धी वाटी मी घातली आहे, तर ही 1 वाटी आहे आणि हा थोडासा गूळ आहे, म्हणजे माझा जेमतेम 2 वाटीचा गूळ होऊन जाणार आहे. तर मी 1.5 वाटीला 2 वाटी गूळ घातलेला आहे. जर 1.5 वाटी चणा डाळ आहे तर मी 2 वाटी आपलं गूळ घालून घेते आणि व्यवस्थित आता हे मंद गॅसवरती शिजवून घेईन. आणि हे मी जे सारण आहे पाणी व्यवस्थित चाळणीच्या साहाय्याने आपलं गाळून घेतलं आहे आणि त्याच्याच साहाय्याने मी आता पात्राने पूर्ण आपलं हे करून घेणार आहे व्यवस्थित.
सो असं प्रकारे गूळ वितळतो आहे आपला. सो आज मी पुरणपोळी यासाठी केली आहे की कारण त्याच्यासाठी सुद्धा एक निमित्त आहे, ते म्हणजे आज आपला श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिवस आहे. त्यामुळे मी दरवर्षी पुरणपोळी नैवेद्य आपलं करते त्यांना आणि दाखवते. तर त्यांना पुरणपोळी हा प्रकार खूप आवडतो, त्यासाठी मी हा पुरणाची पोळी दरवर्षीच करते त्यांना दाखवण्यासाठी नैवेद्यामध्ये. तर अशा प्रकारे पुरण बंद गॅसवर आपला चालू आहे, बघताय तुम्ही, बारीक गॅसवर काहीच काही करणार नाही आहे, कारण मग लागलं की फास्टमध्ये आपण करायला जातो आणि मग ते लागतं, व्यवस्थित होऊन जाईल. तर अशा प्रकारे मी आता पुरण व्यवस्थित शिजवून घेते, कारण संध्याकाळी मला नैवेद्य दाखवायचं आहे, त्यामुळे इथे पप्पा पण येतील सगळेच. तर सुकवून घेते अशा प्रकारे आणि मग नंतरच भेटते तुम्हाला. गूळ कोणताही चालेल असं काही नाही आहे. आणि थोडी मी साखर एक चिमूटभर आपली थोडीशी छोटा चमचा एक घालणार आहे की ते बाइंडिंगला व्यवस्थित धरून येतं म्हणून, बाकी त्यात काय ॲड नाही करणार आहे. वेलची पूड वगैरे आता हे थंड झाल्यावरच घालून घेईन. चला मग. सो आपलं थोडं थोडं घट्ट होत चाललं आहे, बघताय तुम्ही. जसा चमचा उभा राहिला तर समजायचं आपलं पुरण रेडी आहे, अशी समज आहे जुन्या लोकांची तरी. तर हे अजून बाकी आहे. आणि मी पुरणपोळी आपल्या मैद्याच्या न करता तर गव्हाच्या करणार आहे, कारण घरामध्ये आम्हाला गव्हाचं पिठाचेच आवडतात, कारण ते सॉफ्ट राहतात आणि जंक फूड नाही आहेत म्हणून मैदा आम्ही खात नाही जास्त होईल तेवढं, तर त्यासाठी आणि म्हणूनच मी गव्हाच्या पिठाच्याच करणार आहे. खूप छान होतात, लुसलुशीत होतात, दुसऱ्या दिवशी पण नरम असतात. सो आपला बऱ्यापैकी मस्त झालं आहे पुरण, बघताय कढईला सोडून आहे, थोडंसं लागलं आहे खाली पण ते काही मी हलवत नाही आहे, वरच्यावरच हलवून घेते. तर इथे वेलची घेतली आहे मी कुटायला, आहेत पाच सहा आहेत घेतलेल्या, तर ते घालून घेते. आणि पण थंड झाल्यावर घालणार आहे मी, आता घालणार नाही आहे, कारण थोडा अजून 10 मिनटं त्याला सुकवून घेते व्यवस्थित, की गूळ वितळला व्यवस्थित की छान होईल खळखळीत एकदम लाटण्यासाठी. अशा प्रकारे. सो आपलं पुरण झालं आहे व्यवस्थित. तर आता मी गॅस बंद करते, कारण की चमचा आपला व्यवस्थित उभा आहे आणि ते आट सुकलं की थंड होईल, तर त्यामुळे मी आता गॅस बंद करून घेते. आणि ही जी आपली वेलची पूड मी केली आहे आता कुटणार आहे, तर ती थंड झाल्यावरती मी काढून घेईन त्याच्यात, म्हणजे घालून घेईन मग. सो आपलं हे पुरण थंड झालं आहे, तर आता मी यामध्ये आपली वेलची पूड घालून घेते.
आणि व्यवस्थित की ढवळून घेईन.
सो इथे पुरण थंड झालं आहे आणि मी आता खाली बसूनच आपलं पुरण गाळून घेते की चाळणीच्या साहाय्याने कसं चणा डाळ आपली जर कुठे राहिली असेल तर ती निघून जाते. तर अशा प्रकारे टोप स्टीलचा घेतला आहे आणि चाळण ठेवली आहे जी पुरणाची असते ती आपली, आणि खूप लुसलुशीत होतात पुरणपोळ्या, व्यवस्थित छान बघताय तुम्ही.
सो पुरण झालं आहे, एवढं सगळं चुरा निघाला आहे बारीक, त्याच्यावर मस्त निघतं.
हा निघालेला चणा डाळ बारीक आपली जी असते ती व्यवस्थित, हे बघा पुरण खूप सुंदर निघतं.
आणि हे आता बघा एवढं असं निघालं आहे. आता काढते पुसून आणि पुरणपोळी आपली तयार करायला घेते.
अशा प्रकारे मी करून घेतलं आहे.
सो आपलं पुरण रेडी झालं आहे आणि मी इथे आता आपलं तूप घेतलं आहे, तवा ठेवला आहे गरम करत आहे पोलपाट, आणि आपलं पीठ घेतलेलं आहे. मी गव्हाचंच घेतलं होतं, फक्त तेलामध्ये जरा मळलं आहे, जास्त थोडं तेल घेऊन <clears throat> जवळजवळ 2-3 चमचे होते. व्यवस्थित आता परत मळते आणि आपलं पुरण भरून पुरणपोळी चालू करते.
सो इथे आपलं पीठ मळून झालं आहे. मी आता छोटे छोटे गोळे करून घेते, म्हणजेच की आपले मीडियम साईजचे. तर जेवढा गोळा घेणार तेवढाच पुरणाचा गोळा घ्यायचा आहे आपल्याला, की त्या प्रमाणात घेतलं तर पुरण आपलं म्हणजे जे आपण घालतो पुरणपोळी जी खाणार आहे ते एकदम गोड आणि व्यवस्थित वाटते खाताना. जर पुरण कमी घातलं तर मग ते टेस्ट थोडी बिघडलेल्यासारखी वाटते. त्यामुळे जेवढा गोळा असेल गव्हाचा किंवा मैद्याचाही त्याच्या डब्बल किंवा जेवढं होईल तेवढं जास्तच पुरण घालून आपण पीठ गोळा तयार करून घेणार आहे याचा. अशा प्रकारे मी आता करून घेते. सो पहिले मी असे गोळे करून घेते की जेणेकरून पटापट आपल्याला लाटता येतील आणि पुरण आपलं चाळणीच्या साहाय्याने केल्यामुळे ते एकदम इझिली लाटले जातात. खूप जणं मिक्सरमध्ये वगैरे काही असं वाटतात, पण ते मिक्सरवरचं पण वाटण कधी कधी वाटत नाही त्याच्यामध्ये. तर शक्य होईल तेवढं तुम्ही चाळणीच्या साहाय्यानेच पुरण गाळा तर खूप सुंदर वाटतात. तर लुसलुशीत आणि व्यवस्थित झटकीपट नवीन जर कोण करणारी असेल तर तिला पुरणपोळी शक्य होते करायला अशा प्रकारे. सो सुरुवातीला मी जरा थोडी गडबडली होते जेव्हा सुरुवात मी केली होती तेव्हा, पण आता मला पुरणपोळी खूप छान पद्धतीमध्ये जमते. हे बघा. सो अशा पद्धतीने फास्ट फास्ट मी असे गोळे करून घेणार आहे की जेणेकरून लाटायला इझिली पडतील आणि फास्ट काम होईल.
सो अशा प्रकारे मी गोळे करून घेतले, सगळे थोडंसं ठेवून दिलं आहे.
तर मी एवढे मीडियम साईजचे गोळे केलेत आणि थोडं पीठ ठेवले कारण तवा तापला आहे आपला.
तवा गरम झाला आहे आणि ठेवून दिलं. तर आता पुरण एक साईडला दिलं आहे आणि लाटायला घेते पटापट.
तर स्टार्ट करते मी आता. सो मी इथे पहिलीच पुरणपोळी लाटायला घेतली आहे आणि बघताय तुम्ही किती इझिली आपण लाटू शकतो आरामात. कोण पण नवीन व्यक्ती असेल ती पुरणपोळी लाटू शकते, काही प्रॉब्लेम येत नाही. हे फक्त शक्य चाळणीमुळे होते. तर अशा पद्धतीने मी फटाफट करून घेणार आहे. पहिलीच पुरणपोळी आपली तयार झाली आहे. तवा गरम झाला आहे, ही बघा गोल व्यवस्थित झाले, काहीच फाटत नाही किंवा काही होत नाही.
सो आपली एवढी मोठी पुरणपोळी तयार झाली आहे. तवा गरम झाला आहे.
आता तवा गरम झाला आहे.
व्यवस्थित असू दे. सो ही आता खालची टाकलेली आहे, पटकन टर्न करत नाही मी, जरा शेकू देत. पटकन टर्न मारली तर फाटून जाईल म्हणून. सो ही टर्न मारली आहे मी, आता पाटून बघते शेकली का नाही अजून. गव्हाच्या पिठाची पण सुंदर होते. आता ही लाटून घेते मी पटापट, बाकीचे पण असेच लाटून घेणार आहे. एक पुरणपोळी दाखवते मी माझ्या पद्धतीमध्ये मी शेकते करते ती. सो मस्त फुगली आहे. अशाच प्रकारे सगळ्याच करून घेणार आहे. ओके, सो ही शेवटची आपली. आणि ह्या सगळ्या झाल्या आहेत पुरणपोळ्या करून आता माझ्या सगळ्याच काही दाखवता नाही आल्या, लवकर लवकर करायचं होतं, देवळात जायचं अजून आहे पाया पडायला. या अशाच माझ्या टमटमीत फुगल्या आहेत, कारण खूप घाईत करायचं होतं, जेवण बाकी आहे अजून, देवळात जायचं आहे पाया पडायला. अशा मस्त व्यवस्थित फुगतात, गव्हाच्यासुद्धा छान लागतात. आणि आता मी गॅस बंद करते, सगळं डन झालं आहे. सो आता नैवेद्याचं ताट बनवते. श्रीची तयारी चालू आहे एक साईडला. गव्हाच्या पिठाच्या खूप सुंदर होतात आणि व्यवस्थित वाटतात खाताना पण.
बोंबलं पाय लावशी परत.
अशा प्रकारे आपले नैवेद्याचं पान रेडी आहे. पण जास्त झाल्या थोड्या. चला मग.
वाजलो.